ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस कि दोन हजार सव्वीस हे अद्याप अंधा तरी आहे निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला नसला तरी निवडणूक प्रक्रिया मात्र चालू झालेली आहे वीस नोव्हेंबर पासून मतदार याद्या वाटप सुरू करण्यात आलेलं आहे पण याद्यांवर काम करून आणि सूचना देण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे ठाणे महानगरपालिकेच्या निवडणूक कार्यालयामध्ये विविध पक्षांचे प्रतिनिधी इच्छुक उमेदवार यादा घेण्यासाठी जात आहेत त्याच्याकडे पुरेशा प्रमाणामध्ये अजून तरी छापील याद्या उपलब्ध नाहीत ते नाव नोंदवून त्यांना एक दोन दिवसांची मुदत देत आहेत जर याद्यांचं वाटप झालेलं नसेल तर इतकी तोकडी मुदत ही हरकत आणि सूचना घेण्यासाठी पुरेशी आहे का मंजूर नकाशा आणि त्यामधील मतदारसंख्या मतदार यादीमधील संख्या यामध्ये काही हजारांची तफावत आहे ही देखील गंभीर बाब यामध्ये दिसून आलेली आहे हे एका प्रभागाचं निरीक्षण आहे असं ठाणे महानगरपालिकेत तेहतीस प्रभाग आहेत नकाशामध्ये दाखवलेल्या सीमारेषेच्या बाहेर देखील इमारती आणि मतदारांची नोंदणी यादी मतदार यादीमध्ये करण्यात आलेली आहे एकूण मतदार संख्या अंदाजे सोळा लाख एकोणपन्नास हजार एवढी आहे आणि त्यामध्ये साधारण चार लाखाच्या आसपास वाढीव मतदान आहे याचा अर्थ सर्वसाधारणपणे प्रत्येक प्रभागामध्ये वीस पंचवीस हजार मतदार संख्या यसा सा करू आयोग पने पक्षपाती भूमिका घेत असल्याचं दिसून येते आणि सर्व प्रशासन त्यांना अनुकूल अशी भूमिका घेत आहे या गोष्टीलाच महाराष्ट्र नवनिर्माण सेने आक्षेप घेतलेला आहे या संदर्भात मनसेचे नेते अविनाश जाधव शहराध्यक्ष रवींद्र मोरे आणि टीम ठाणे महानगरपालिकेत निवडणूक विभाग कार्यालयात जाऊन त्यांनी जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता सदर विभागाचे अधिकारी सहाय्यक आयुक्त बाळूशे हे जागेवर नव्हते तर अविनाश यादव यांनी त्यांना फोन केला असता आपण भिवंडीला लग्नाला जात त्यांनी सांगितलं आहे यानंतर अविनाश यांनी तीव्र निषेध देखील व्यक्त केला आहे निवडणूक अधिकारीच गायब आहे लग्नाला गेलाय ऑन ड्युटी तो लग्नाला निघून गेलाय आणि ठाण्यात कालपासून ज्या प्रारूप याद्या दिल्या त्यात एवढा घोळ आहे की जो असलेला मूळ नकाशा आणि असलेल्या मूळ याद्या यांच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात तफावत आहे आणि अशीच तफावत करून आता एक बिल्डिंग आहे ती बिल्डिंग त्यांनी इकडे आणली तर फक्त एकच मतदार आहे बरोबर आहे म्हणजे याचा अर्थ जेव्हा फायनल यादी येईल त्यावेळेला तर शंभर दीडशे बोगस मतदान ही लोक तो पुढच्या बोगस याद्यांमध्ये तो जे काही प्लॅनिंग आहे ते त्या लोकांनी या आत्ताच्या या प्रारूप यादीमध्ये गेलं आणि त्याचाच काब विचारायला आलो होतो त्याला बहुतेक आम्ही येण्याची चुंकून लागली आणि ते पळून गेलं तो मला खूप बरं त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेने का रागाला सामोरं निवडणूक आयोगाचा सोळा जुलैचा जो राज्य निवडणूक आयोगाचा सोळा जुलैचा जो जी आर आहे त्याच्या त्याच्यानुसार जो कोणी निवडणूक अधिकारी असेल त्यांनी जिथे बॉर्डर्स बॉर्डर आहेत दोन प्रभागाच्या बॉर्डर आहेत तिथे जायला पाहिजे तिथल्या इमारतींची पाहणी करायला हवी त्याचा पंचनामा करायला हवा आणि मग तिथली मतं कुठल्या यादी येतील आहे ठरवायला हवं होतं खरं यांनी कुठलीही गोष्ट केली नाही यांनी कार्यालयात बसून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळेच प्रचंड मोठ्या प्रमाणात मत मतांची उल्कापालन झालेली आहे आणि सोळा लाख एकोणपन्नास हजार मतं खाण्यापूर्वी आत्ता अचानक ठाण्यामध्ये सव्वा चार लक्ष मतं वाढलेत म्हणजे जवळजवळ पंचवीस टक्के मतदान वाढलं हे वाढलेलं पंचवीस टक्के मतदान कुठलं आहे हे शोधण्याचं काम जर करायचं असेल तर सात दिवसात हे काम होणार नाही याच्यासाठी आम्हाला वाढीव मदत लागेल मतदान होऊन देणार नाही या होऊन अशा प्रकारे जर पंचवीस पंचवीस टक्के मतदान जर चार महिन्यात वाढणार असेल तर पंचवीस टक्के लोक सव्वा चार लाख नवीन मतदार आले कुठून तर या सर्व प्रश्नांची प्रश्न विचारायला आम्ही त्यांना आलो होतो आम्ही येण्याची खबर लागतात अधिकारी पळून घेऊ ठाणे बदलतोय का था, बदलतोय ठाण्यामध्ये बोगस कारभार वाढतोय भ्रष्टाचार होतोय चोऱ्या होत आहेत अशा प्रकारे आमचं ठाणे बदलतोय वेळ दिली का पुन्हा निवडणूक आयोग त्याला द्यावंच लागेल